नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून समोर आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज योजनेअंतर्गत आणि त्याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती या योजनेअंतर्गत आता शेतकऱ्यांची दोन हजार चोवीसमध्ये परत नव्याने राज्य शासन कर्जमाफी करणार आहे, ते पण सरसकट त्याच्यात सातबारा हा कोरा होणार आहे. येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकांपूर्वी ही कर्जमाफी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत की शेतकऱ्यांची कितव्या सालातून कितव्या सालापर्यंत कर्जमाफी होणार आहे, कोणते शेतकरी त्याच्यात पात्र बसणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ भेटणार आहे, पन्नास हजार रुपये प्रोत्साहन कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार आहे, या संदर्भातील संपूर्ण माहिती अगदी सविस्तरपणे व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओला कुठेही बंद न करता, कुठेही स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पूर्ण पहा. आणि त्या अगोदर आपल्या चॅनलवरती नवीन आले असेल तर मात्र चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून असलेच पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ आपण सर्वांना येत्या काळात बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, ह्या एका शासनाच्या शासन निर्णय अहवालाच्या माध्यमातून आपण खाली सविस्तरपणे जाणून घेऊया की काय काय नेमकं अटी शर्ती, काय नेमकं राज्य शासनाच्या अटी शर्ती आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर खाली आपण बघू शकता प्रोत्साहन, कर्ज प्रोत्साहन आणि कर्जमाफी. तर शेतकरी मित्रांनो, हे एक अहवाल आहे राज्य शासनाचा, जे की आपण बघू शकता. तर शेतकऱ्यांना मिळणार लाभ आता आपण सविस्तर समजून घेऊया. तीस सप्टेंबर रोजी थकीत असलेले व दिनांक एक एप्रिल दोन हजार पंधरा ते एकतीस मार्च दोन हजार एकोणीस या कालावधीत घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज आणि पुनर्गठित पीक कर्ज याच्यामध्ये माफ होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीची रक्कम राज्य शासन शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात थेट भरणार आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, राष्ट्रीयकृत व्यापारी, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, ग्रामीण बँका, विविध कार्यकारी सहकारी संस्था यांच्याकडून शेतकऱ्यांची घेतलेली पीक कर्ज आणि पुनर्गठित पीक कर्ज याच्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून माफ केली जाणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपण दुसरा महत्त्वाचा मुद्दा जाणून घेऊया की कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या कर्जमाफीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे जवळजवळ दोन हजार अकरापासून ते तर दोन हजार सोळापर्यंतचं ज्या शेतकऱ्यांचं दोन लाखापर्यंत थकीत कर्ज होतं ते याच्यात माफ केले जाणार आहे, त्यांचा सातबारा याच्यात कोरा केला जाणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं दोन हजार सोळापासून ते तर सतरा, अठरा आणि एकोणीस वीस या मागील चार वित्तीय वर्षातलं पण याच्यातलं कर्ज माफ केलं जाणार आहे दोन लाखापर्यंतचं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता चालू वर्ष दोन हजार चोवीसपर्यंतची अद्याप याच्यात माहिती अपडेट उपलब्ध नाही. तर आपण आता जाणून घेऊया की कोणत्या शेतकऱ्यांना याच्यातून लाभ भेटणार नाही, कोणते अपात्र केले जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांना लाभ भेटणार नाही आपण जाणूया. आजी व माजी मंत्री, आजी व माजी आमदार आणि खासदार, केंद्र व राज्य शासनाचे अधिकारी कर्मचारी, मासिक पन्नास हजारापेक्षा जास्त वेतन असणारे चतुर्थ श्रेणी वगळून महाराष्ट्र शासनाचे अंगीकृत उपक्रमाचे अधिकारी कर्मचारी, मासिक पंचवीस हजारपेक्षा जास्त वेतन असणारे, चतुर्थ श्रेणी वगळून सहकारी खा साखर कारखाने, कृषी उत्पन्न बाजार समिती, सहकारी दूध संघ, नागरी सहकारी बँका, सहकारी सूतगिरणी यांचे संचालक मंडळ व या संस्थांमध्ये मासिक पंचवीस हजारापेक्षा जास्त वेतन असणारे अधिकारी, पंचवीस हजार रुपयापेक्षा जास्त निवृत्त वेतन घेणाऱ्या व्यक्ती, शेत शेती व्यतिरिक्त अन्न शेती उत्पन्नाव्यतिरिक्त आयकर भरणाऱ्या शेतकऱ्यांना, म्हणजेच की जे शेतकरी income tax return I R I T R file करतात अशा शेतकऱ्यांना याचा लाभ भेटणार नाही. आता शेतकरी मित्रांनो, याचा लाभ घेण्यासाठी काय काय करावं लागणार आहे थोडक्यात आपण जाणून घेऊया. येत्या काळात कर्जमाफी झाली तर याच्यात तुम्हाला काय काय करावं लागणार आहे या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घ्या. सहज आणि सोपी कार्यदर्शक पद्धती आहे शेतकरी मित्रांनो, कार्यपद्धती. आपला आधार कार्ड, बँक क्रमांक, बँकेच्या विविध कार्यकारी सहकारी संस्थेच्या कर्ज खात्याशी संलग्न करावा. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून लवकरच राज्य शासन शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातील एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेणार आहे आणि शेतकऱ्यांचे दीड लाखापासून ते दोन लाखापर्यंतचं सरसकट याच्यात कर्ज माफ केले जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हेच होतं एक राज्य शासनाचा एक महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेचा एक अहवाल, जे की आपण याच्या संदर्भातील संपूर्ण माहिती जाणून घेतली आहे. आणि ह्या साईटला आपण बघू शकता, जे शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर कर्ज घ्यायचं असेल किंवा त्यांना प्रोत्साहनपर भेटणार आहे किंवा घ्यायचं आहे या संदर्भातील पण इकडे काही माहिती, याच्या संदर्भात आपण दुसरा एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवणार, त्याकरता आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.